तर चला, असं फ्रेश आवरून झालेलं आहे सकाळी सकाळी. सगळ्यांना गुड मॉर्निंग, हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आपले गणपती बाप्पा येत आहे. पाऊस नाही आज, पण सांगता येत नाही, वातावरण आहे. तर चला, असं झालेलं आहे आवरून. फरशी वगैरे क्लीन झालं आहे, खिडकी पण छान स्वच्छ करून घेतली. तर इथे बसणारे आपले बाप्पा, इकडे झालेली देवपूजा. चला, असं झालेलं आहे आवरून. आणि इथं छान गाणे चालू आहे गणपतीचे, काही देवींचे. आदर्श शिंदे यांचं छान गाणं चालू आहे. असं झालेलं आहे आवरून. तर चला, आता बाप्पा घ्यायला जायचं आहे. तर बाप्पा बुक केले, तर मिस्टरांनीच केले बरं का, मी नव्हते गेले, त्यामुळं मग काही ते क्लिप मला घेता नाही आली. आता डायरेक्ट बाप्पा आपल्या इथं बसतील, तेच दिसणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर चला, असं झालेलं आहे आवरून. तर चला, आता बाप्पा घ्यायला जायचं आहे. परत एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग. मंडळाचे मुलं गणपती घ्यायला चालले. आ आ, चला चला, गणपती आणायला. आ? हा. चला, आपण आलोय गणपती घ्यायला. बुक नव्हता केला आधीच.
जांभळाच्या फुलाखाली.
चला, गणपती बघतोय, गणपती बघतोय. छान छान आहे, खूप मस्त आहे गणपती. बैलगाडीत छान बाप्पा. बघा, खूप सारे गणपती इथं, मस्त आहे. वीटभट्टीवर आहे हे. खूप सुंदर आकर्षक गणपती डिझाईन, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन, खूप छान. मंडळाचे गणपती चालले. इकडं पण छान गणपती आहे. पूजेचं सामान आहे. सुंदर गणपती आहे.
चला, आपण डेकोरेशनचं सामान घ्यायला आलो आहे.
600 रुपये होते.
हा. तर चला, इथं चालू आहे गणपती बाप्पाचं डेकोरेशन. या वेळेस आहे ना, खिडकीलाच बनवायचं आहे फक्त. चला, इथं चालू आहे गणपती बाप्पाचं डेकोरेशन. या माळा आहे. हे आपले गणपती बाप्पा. तर चला, असं झालंय डेकोरेशन. तर चला, इथं मधल्या पानावर सुपारी मांडून आधी तिची पूजा करून घ्यायची. थांब बरं का. चला ताईंनो, इकडे ही पण पूजा झाली. इकडं आपले गणपती बाप्पाची पण स्थापना झाली. असं छोटंसं डेकोरेशन केलं, जास्त नाही हे केलं. इथला एक पदार निसटला आहे, तर बघू आता ते. तर चला, आपले गणपती बाप्पांचं हे झालं आहे आगमन आपल्या घरात.
अरे द्वारा लगेच बांधून
आणि इथं साधी सिंपल पूजा झालेली आहे. इथं आपले देवाऱ्यातले गणपती बाप्पा.
घे. दोरा घे पटक्याने.
इथं कलश.
तो राहिला का राहूनच जाईल तवर.
असं. तर चला, इथं ही सुपारी म्हणून इथं पण गणपतीचं छान पूजा करून घेतली.
द्वारा द्वारा.
बाप्पासाठी छान पाच फळं, इथं खोबरं आणि गुळाचा प्रसाद. तर चला, अशी झालेली पूजा. इकडं आपली ही पण झाली देवांची. इथं धूप चालू आहे. तर चला, मी हे ना फुलांचं आणलं होतं बरं का, हे आत्ता ठेवलं. तर चला, असं झालेलं आहे आपल्या बाप्पाची छान पूजा.
ते सर्व आवरून घेतली बरं.
असं डेकोरेशन केलं आहे घरगुती, साधं सिंपल.
तर इथं ना स्टीलचा तांब्या ठेवला आहे. तर पितळाचा तांब्या ना इथं देवीचा घट बसवलेला आहे बरं का, म्हणून मग तिथं स्टीलचा ठेवला आहे. असं खिडकीलाच केलं आहे डेकोरेशन. चला, वातावरण पण छान झालं, फ्रेश आहे आज. आज काही पाऊस आलेला नाही आहे. तर असं केलेलं आहे डेकोरेशन, मी लांबून दाखवते असं. अजून लाईटिंग लावायची बाकी आहे. सरांचं चाललंय तेच काम अजून. दारात कुठे ठेवता येते? दरवाजा लागेल ना?
धक्का नाही लागायचा.
पोरं आले तर तिथं. तर चला, अजून इकडं एवढा पसारा आहे, अजून करायचं आहे थोडंफार डेकोरेशन. आणि हे आलेले आहे मंडळाचे टी शर्ट. तर छान आहे. वारकरी भवन काय आहे, विजयनगरचा महाराजा आराध्याने घातलेला आहे.
परत एक बंद करा.
चला, खूप दमलो आहे. सगळं आजच घेतलं. बाप्पांना पण आजच बुक करायला गेलो. 2-3 दिवस थोडं घरगुती कामं होते, त्यामुळं काही बाप्पा आधी बुक करायला जमलं नाही. तर आजच घेऊन आलो, आजच गेलो आणि घेऊन पण आलो डायरेक्ट. आणि सर्व बाजार पण आजच केला. तर चला, खूप थकलो आहे आता, खूप आवरलं. मंडळाचा पण छान गणपती आणला यावर्षी मुलांनी आणि ढोलपथक त्यांनी बोलवलं होतं नाशिकचं. छान मस्त, तो पण व्हिडिओ येईल, नक्की बघा. तर चला, साधं सिंपल छान आपल्या बाप्पाची पूजा झाली. बाप्पा घरी विराजमान झालेले आपल्या. छान आता 10 दिवस पदार्थ येणार आहे तुम्हाला गोडधड. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला ना, परत एकदा गणपती चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. 10 दिवस तुम्ही एन्जॉय करा, आमचे व्हिडिओ बघा. आम्हाला काही चुकलं असेल तर ते कमेंटद्वारे सांगा, काही विसरून राहिलं असेल तर ते पण सांगा. नक्की आम्ही त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करू. तर चला, आता व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Bye bye. स्वामी सुरवर वंदना, जय देव जय. रत्न खचिता गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्रीराजमूर्ती. देव जय. आणि पाहिल रूप राम राम हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती
बाप्पा मोरया.